Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
परत ते
त्यानंतर मात्र येताना दिसत नाहीयेत. गेल्या काही दिवसांपासून जी वक्तव्य, खास करून बारामतीमध्ये जे काही वक्तव्य अजितदादांनी शरद पवारांच्या वयाच्या बाबतीत केलं, त्यानंतर एकत्र येताना दिसत नाहीत असं आमचं पत्रकारांचं निरीक्षण सांगतं.
नाही, तसं नसेल. कदाचित मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री हे कार्यक्षम नसल्यामुळे एका उपमुख्यमंत्र्याला तरी कार्यक्षम राहावं लागत असेल, म्हणून एक मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री राजकीय दृष्टिकोनातून अख्ख्या महाराष्ट्रात फिरत असताना महाराष्ट्र कुणीतरी चालवावा या अनुषंगाने कदाचित दादा काम करत असावे आणि बाकी लोक काम नसेल करत असं वाटतं.
नाही, पण हा आजचा एकमेव कार्यक्रम नाही.
जाणीवपूर्वक असं एकूण चित्र निर्माण होतं की दादा पवार साहेबांसमोर येणं टाळतायत, जाणीवपूर्वक होतं?
माहीत नाही, तो त्यांचा त्यांचा विषय आहे. आज दादा या बैठकीला येणार असं मला कळलं होतं आणि सर्वच जे प्रमुख नेते आणि जे पदाधिकारी आहेत ते येणार होते. खरं तर माझा कार्यक्रम बारामतीला युवा संवादाचा होता, पण तिथं न जाता हा कार्यक्रम जास्त महत्त्वाचा. आदरणीय पवार साहेबांनी काल सुद्धा मला सांगितलं, सर्वच लोक येत आहेत, तुलाही यावं लागेल. त्या दृष्टिकोनातून मी तरी आलोय, दुसरे का नाही आलेत हे मला तरी नाही सांगता येणार.
रोहित दादा, तुम्ही दुसरी जी काही म्हणजे एक मागणी केली होती तलाठी भरती संदर्भात आणि तुम्ही आरोप केला होता विखे पाटलांवरती की 25 लाख रुपये घेण्यात आले, तर विखे पाटील म्हटले की तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल, तुम्ही जे आरोप केलेले आहेत त्या संदर्भात.
कसं आहे की आमचं सातत्याने हेच म्हणणं होतं की तलाठी भरती आणि सर्व ज्या काही भरती प्रक्रिया या महाराष्ट्रामध्ये चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे, पेपर फुटी हे सातत्याने होत आहे. भाजपचं गेल्या 5 वर्षात जेव्हा सरकार होतं तेव्हा हेच झालं ना, आता परत हेच सुरू झालंय. पण या बाबतीत कुणीही लक्ष दिलं नव्हतं. आम्ही जेव्हा हा मुद्दा मांडायचो तेव्हा आम्ही सिरियस नाही, युवा सिरियस नाहीत असं उत्तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं येत होतं. आणि आता माझं असं मत आहे की हा मुद्दा आता मुलांनीच मांडलेला आहे, मुलांनीच तो पुढे आणलेला आहे. याच्यात मी हेही सांगितलं, आमच्यावर जी काही कारवाई करायची ती तुम्ही करा. खरं तर इतक्या कारवाई आमच्यावर झाल्यात, अजून कुठली कारवाई राहिली का हा मोठा प्रश्न आहे. पण विखे पाटील साहेबांना आमच्यावर कारवाई करायची असेल तर करा, पण जे युवा म्हणतायत, युवांचं जे मत आहे, जे जे काही FIR झाले, जे काही पुरावे या युवांनी दिलेले आहेत त्याच्यावर कुठेतरी लक्ष द्या. काल महाज्योतीचा सुद्धा पेपर तिथं फुटला हे आपण सर्वांनी तिथं बघितलं आणि हे दुर्लक्ष करत चाललेत. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार जर करत असाल, नाही तर याच्यामध्ये जर आर्थिक व्यवहार झाला असेल तर या गरीब मुला मुलींच्या भवितव्यावर का तुम्ही करताय, असं आमचं मत आहे.
दादा, दुसरा एक महत्वाचा मुद्दा, अजित दादांकडून सातत्याने पवारसाहेबांच्या वयाचा मुद्दा उपस्थित केला जातो. तो बारामतीमध्ये असू दे किंवा मुंबईत सुद्धा, जे काही दादांचं पवारसाहेबांचं वय झालं, 84 वय झालंय, आता कुठेतरी थांबलं पाहिजे, आम्ही मार्गदर्शन, त्यांनी मार्गदर्शन करावं, आम्ही अशा पद्धतीची भूमिका ते सातत्याने मांडताना दिसतात.
ते पवारसाहेब आजपर्यंत मार्गदर्शनच करत आलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर वयाच्या बाबतीत आम्ही जेव्हा युवा म्हणून बोलतो तेव्हा आमचं वय कमी आहे असं सांगण्यात येतं. आम्ही बच्चे आहोत, आम्ही लहान आहोत. आता आमचं वय 38 झालेलं आहे. या वयामध्ये आदरणीय पवारसाहेब या देशाचे सर्वात यंग असे मुख्यमंत्री झाले होते आणि जेव्हा पवारसाहेबांबद्दल बोललं जातं तेव्हा असं सांगण्यात येतं की पवारसाहेबांचं वय जास्त आहे. मला असं वाटतं की या सर्व नेत्यांचं जे वय आहे, कोणाचं 65 आहे, कोणाचं तरी 70 आहे, कोणाचं तरी 63 आहे, हे जसं जसं वाढेल तसं यांचं मत येईल, ह्यांचंच वय योग्य आणि बाकी मुला मुलींचं आणि सर्व नेत्यांचं वय अयोग्य असं कुठंतरी यांचं मत असावं. त्यामुळे सगळ्याच गोष्टी, सगळीच पदं, सगळ्याच मोठ्या मोठ्या ज्या काही पदं असतील हे यांनाच मिळाले पाहिजे या हेतूतून कदाचित यांचं वय योग्य आणि बाकीचं अयोग्य.
रोहित दादा, त्यांना म्हणजे अजितदादांना शरद पवारांच्या जास्त वयाबद्दल आक्षेप आहे, तसंच तुमच्या कमी वयाबद्दल पण आक्षेप आहे.
तेच मी म्हणतोय ना, या नेत्यांचं ज्यांनी सत्तेसाठी, स्वहितासाठी ते विचार सोडून दुसऱ्या पक्षाबरोबर गेलेले आहेत, ते स्वतःसाठी गेलेले आहेत. त्यामुळे तिथं जाताना जे वय लागतं ते वय त्यांच्याकडे आहे, सत्तेत जाण्यासाठी जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे, एखादं मंत्रिपद घेण्याचं जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे आणि यांचं वय जसं वाढेल तसं तसं त्यांच्यासाठी ते वय योग्य योग्य होत जाईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. त्यामुळे हे कसं आहे की सोयीचं राजकारण आहे, सोयीचं भाषणं आहेत आणि तुम्ही जर बघितलं तर हे जे सर्व नेते आहेत गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा आदरणीय पवार साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं ना आत्तापर्यंत नेहमी नेहमी त्यांचा वेळ कशामध्ये जातो, आम्ही निर्णय घेतलेला कसा योग्य आहे त्यांना हे माहिती आहे, कार्यकर्त्यालाही पटेना आणि लोकांनाही पटेना त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. जे काही सर्वे आता बघितलेले गेलेले आहेत ते कुठेही हे लोक समजा उद्धव ठाकरे साहेबांचा गट सोडून गेलेले नाही तर आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेले, त्यांना कुठेही जनमत मिळताना दिसत नाही.
काल जो निकाल लागलेला आहे तर त्याबद्दल काय वाटतं?
म्हणजे अजित पवार तर अगदी निश्चिंत झालेले दिसत आहेत किंवा काय
पद्धतीने निकाल येणं
कालचा जो निर्णय तसा बघितला तर सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधातला निर्णय आहे. हा जेव्हा कोर्टात परत जाईल तेव्हा निर्णय हा उद्धव ठाकरे साहेबांच्या बाजूने लागेल हे आपल्या सर्वांना बघायला मिळेल. आश्चर्य आणि दुःख या गोष्टीचं आहे की अधिवेशनामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते गरिबाचे प्रश्न सुटावेत, सामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत, ते तरी सुटताना दिसत नाहीत. तिथं फक्त नेत्यांचे प्रश्न सुटतात, नाहीतर जे आमदार सत्तेत आहेत त्यांना निधी दिला जातो, बाकी तिथं काही होत नाही. आणि अध्यक्षांकडनं आमची अपेक्षा होती की कुठंतरी आधी त्या मंदिराची, लोकशाहीच्या मंदिराची गरिमा राखण्याची संधी त्यांना मिळाली होती, पण ते सुद्धा दुर्दैवाने त्यांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण भाजपमध्ये जे कोणी असतात स्वतःचा मेंदू नाही तर स्वतःचा विचार कधीही ते वापरत नाहीत, त्यांना नेत्याचंच ऐकावं लागतं. आणि काल दुर्दैवाने अध्यक्षांना हे भाजपच्या मोठ्या नेत्यांचं ऐकावं लागलं आणि संविधानाच्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टाच्या विरोधात त्यांना निर्णय द्यावा लागला. भीती ह्याचीच आहे, येत्या काळामध्ये संविधान हे भाजपच्या काळामध्ये राहील का नाही अशी एक भीती आम्हा सगळ्यांना वाटायला लागली.
कालच्या निकालानंतर अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलंय असं तुम्हाला वाटतं का? तर अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलंय असं तुम्हाला वाटतं का?
त्यांचं मुख्यमंत्री नाही तर कोणाचंही काय पदाचं स्वप्न वाया गेलंय का नाही हे माहीत नाही, पण एक तुम्हाला सांगतो, संविधान टिकेल का असा एक प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये वाढत चाललेला आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर सामान्य लोकांचे प्रश्न हे अधिवेशनामध्ये सुटणार नाहीत असं एक कुठंतरी आता मोठ्या प्रमाणात आम्हा सगळ्यांना वाटायला लागले. आमदार झाल्यानंतर एक वेगळा आनंद असतो की आपल्याला सामान्य लोकांचे प्रश्न त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये मांडून सोडवता येतील, पण ते काय आजपर्यंत झालेले नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या विधिमंडळाची जी काही गरिमा होती ती आज 100% राहिलेली नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकांनीच योग्य असा निर्णय घेऊन कुठंतरी जे लोक खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचे प्रश्न सोडवतील अशाच लोकांना निवडून देणं महत्त्वाचं आहे.
सातत्याने अजितदादा साहेबांचं वय काढतात, पण त्या साहेबांसोबत स्टेज शेअर करणं सातत्याने टाळतात. काय मी कुठेतरी
तो त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आपण पण जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला जातो तिथं विरोधी पक्षाचा एखादा नेता असेल तर आम्ही त्या स्टेजवर जात असतो. पण मी मगाशी म्हणलं तसं मुख्यमंत्री साहेब हे काम करत नसावेत, देवेंद्र फडणवीस साहेब हे काम करत नसावेत, ते राजकीय दृष्टिकोनातून थोडे बिझी असावेत आणि अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आदरणीय दादांच्या खांद्यावर आली असावी म्हणून ते फक्त काम करतायत, म्हणून अशा कार्यक्रमाला त्यांना कदाचित कामामुळे येता आलं नसावं.
पण VSI सारखी संस्था जिथे त्यांची अटॅचमेंट अनेक वर्षांची आहे, म्हणजे संबंध पवार कुटुंबियांचीच आहे,
खरं तर अराजकीय व्यासपीठ आहे, इतकी महत्त्वाची संस्था आहे जी साखर उद्योगाचं धोरण ठरवते.
नियामक मंडळ आणि कुठलाही कार्यक्रम असो किंवा बैठक असू द्या.
आणि फक्त अजितदादांचाच विषय नाहीये, तर या सभेला आतापर्यंत जो कोणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे तो पदसिद्ध अध्यक्ष या नात्याने येतो. आज दोघेही या ठिकाणी उपस्थित राहताना दिसत नाहीये.
VSI ही एक संस्था शेतकऱ्याच्या हितासाठी, लोकांसाठी मनापासून आजपर्यंत काम करत आलेली आहे. आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था आजपर्यंत चाललेली आहे. त्यामुळे आज कुठंतरी या मोठ्या मोठ्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना जर वाटत असेल की इथं नाही आलं तरी चालेल, त्याचं मुख्य कारण असं असावं की साहेबांच्या अध्यक्षतेखाली कुठलीही जर संस्था असेल ती योग्यच चालते आणि तिथं साहेबच निर्णय घेत असतात आणि साहेबच योग्य निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे इतरांचा कदाचित तिथं कुठेही खूप मोठा रोल नसावा, म्हणून अशा पद्धतीने सुद्धा काही लोकांना जर वाटत असेल तर त्यांनी तो तसा तसा निर्णय घेतला, पण तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय.
पण कुठलाही कार्यक्रम असो किंवा बैठक असू द्या, वेळेआधी उपस्थित होणारे अजितदादा.
राष्ट्रवादीकडून तुम्ही सोडले तर कोणीच प्रत्युत्तर देत नाही, ताई गप्प आहेत.
मी कदाचित जास्त बोलत असेल, पण ताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, खडसे साहेब असतील आणि इतरही सर्व जसं आव्हाड साहेब आहेत, हे सर्व संघटनेकडे लक्ष देत आहेत. संघटना चांगली व्हावी, ताकदवान व्हावी, कार्यकर्त्यांना ताकद देण्यात यावी, पदाधिकाऱ्यांना ताकद देण्यात यावी, यासाठी हे सर्व मोठे नेते काम करतात आणि ते खूप अवघड काम आहे. मी उलट सोपं काम करत आहे की मत मांडत आहे आणि माझा एक स्वभाव आहे की जर चुकलं तर त्याला मी चूकच म्हणतो आणि जर योग्य असेल त्याला योग्यच म्हणतो. हा माझा प्रामाणिक लहान मुलासारखा नाही तर बच्च्यासारखा माझा तो स्वभाव आहे. तो स्वभाव पूर्वी होता, आजही आहे, उद्याही राहणार.
म्हणजे तुम्ही बच्चा हा आवर्जून उल्लेख केला आहे सर, तुम्ही बच्चा बाबा, तुम्ही स्वतःहून
असं कोण म्हणाल?
सुप्रियाताईंनी त्या दिवशी दादांची पाठराखण केली तर बच्चा हा राजकारण पेटल्यानंतर.
नाही नाही, तुम्ही पाठराखण त्या अनुषंगाने नाही. सुप्रियाताई जेव्हा बोलतात तेव्हा त्या एक महिला आहेत, आई आहेत, मुलगी आहे आणि कुटुंब त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कुटुंबाला महत्त्व देणं हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने ते भारतीय संस्कृती.